नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉबची संधी घेऊन आलेली आहे. I G I aviation service या कंपनी अंतर्गत मित्रांनो तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ आणि लोडर या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी फक्त बारावी जर तुम्ही पास असाल तर या ठिकाणी तुम्ही इलिजिबल आहात. त्याचबरोबर लोडर या पदासाठी फक्त दहावी झालेला आहे तुमचा तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी एज लिमिट अठरा ते तीस वर्ष त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सॅलरी या ठिकाणी पंचवीस हजार ते पस्तीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. आणि जागांची संख्या बघू शकता तुम्ही, एक हजार सतरा जागांसाठी मित्रांनो या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहेत. त्यानंतर लोडर या पदासाठी फक्त दहावी झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, पण फक्त या ठिकाणी मेल कॅन्डिडेटच अप्लाय करू शकणार आहे. एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी मेल आणि फिमेल दोघंही अप्लाय करू शकतात, पण या पदासाठी फक्त मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकता. वीस ते चाळीस वर्ष या ठिकाणी वयाची लिमिट दिलेली आहे. पंधरा ते पंचवीस हजार या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. चारशे एकोणतीस जागांसाठी या ठिकाणी ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. या ठिकाणी रिटन एक्झाम सुद्धा असणार आहे. रिटन एक्झाम मध्ये तुम्ही बघू शकता जनरल अवेअरनेस, ॲप्टिट्यूड, रिझनिंग, त्याचबरोबर इंग्लिश नॉलेज, एव्हिएशन नॉलेज या ठिकाणी विचारलं जाणार आहे. असे पंचवीस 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 क्वेश्चन पर सब्जेक्ट या ठिकाणी विचारले जाणार आहेत. नव्वद मिनिटाचा या ठिकाणी वेळ दिला जाणार आहे. टोटल शंभर या ठिकाणी गुण असणार आहेत. एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये नागपूर, मुंबई, पुणे या लोकेशनला असणार आहे. त्याचबरोबर गुजरातमध्ये अहमदाबाद, सुरत, वडोदरा, राजकोट या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहेत मित्रांनो. How to apply, कशा प्रकारे तुम्हाला अप्लाय करायचं आहे, तर ही यांची ऑफिशियल साईट आहे मित्रांनो. या साईट वरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. या ठिकाणी डेट बघू शकता, एकवीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहेत मित्रांनो. बराच वेळ आहे या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, रिटन टेस्ट घेतली जाणार आहे. त्याचबरोबर एअरपोर्ट ग्राउंड स्टाफ या पदासाठी इंटरव्ह्यू सुद्धा घेतली जाणार आहे, परंतु लोडर या पदासाठी इंटरव्ह्यू नसणार आहे, फक्त रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. त्याच्या बेसिसवरती या ठिकाणी सिलेक्शन डिसाईड असणार आहे तुमचं. परीक्षेचं माध्यम तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हिंदी आणि इंग्लिश असणार आहे. ऍप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे, तर तीनशे पन्नास रुपये ग्राउंड स्टाफ या पदासाठी फीज आकारलेली आहे. दोनशे पन्नास रुपये लोडर या पदासाठी फीज आकारलेली आहे. ऑल कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी फीज सेम असणार आहे, या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.